जॉगिंग ट्रॅक बनवण्यासाठी संजय गांधी राष्ट्रीय अभयारण्यातील येऊर गावाच्या पायथ्याशी बेसुमार वृक्षतोड करण्यात येत आहे. विशेष म्हणजे वृक्षतोड केल्यानंतर लाकडाचे ओंडके चक्क मातीमध्ये गाडले जात असल्याचा प्रकार सामाजिक कार्यकर्त्या तथा पर्यावरण रक्षक नताशा आव्हाड यांनी उघडकीस आणलाय. येऊरच्या पायथ्यालगत समांतर रस्ता करण्यात येत असल्याची माहिती नताशा आव्हाड यांना मिळाली होती. या माहितीची खातरजमा करण्यासाठी नताशा आव्हाड यांनी या ठिकाणी भेट दिली. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. या ठिकाणी काम करत असलेल्या ठेकेदाराला विचारणा केली असता या ठिकाणी जॉगिंग ट्रॅक तयार केला जात असून तो टिकुजनीवाडीपर्यंत नेण्यात येणार आहे. त्याच अनुषंगानं नागरिकांना बसण्यासाठी सिमेंट कॉन्क्रीटचं बांधकाम केलं जात आहे. या बांधकामासंदर्भातील कार्यादेश आपणाकडे नसून खाजगी खात्यातून आपल्याला पैसे येत असल्याचंही या ठेकेदारानं पत्रकारांसमोरच सांगितलं. तर नताशा आव्हाड यांनी वन अधिकारी सोनटक्के यांच्याशी संपर्क साधला असता बांधकाम हे कर्मचाऱ्यांची मचाण बांधण्यासाठी केलं जात असल्याचं त्यांनी सांगितलं.
मला माहिती अशी मिळाली आहे की इथे काहीतरी बांधकाम होत आहे. ॲक्च्युली काहीच माहिती आम्हाला पुरवली गेली नाही आहे कुठल्याच वेबसाईटवर, काय फॉरेस्टच्या डिपार्टमेंटकडनं का इकडचे जे स्थानिक न- आमदार आहेत त्यांच्याकडनं काहीच आम्हाला माहिती नाही आहे की हे अ, कशामुळे हे काम इथे चालू केलं आहे. व तुम्ही बघू शकता तर पूर्ण इथे फॉरेस्टच्या एरियामध्ये वृक्षतोड चालू आहे आणि सिमेंटीकरणाचं काम चालू आहे. आता तिकडे त्या कॉन्ट्रॅक्टरना विचारलं तर त्यांनाही काही माहिती नाही आहे.
मॅडम लोक
ते सांगतात की आमच्या खाजगी अकाउंटवरनं आम्हाला पैसे येत आहेत. तर म्हणजे एक्झॅक्टली हे कोणाचं काम आहे, हे कोण हे कोण काम करत आहे, ह्याचं काहीही कुठलीही माहिती कुठेही अवेलेबल नाही आहे.
आचारसंहिता.
दुसरं म्हणजे आचारसंहिता चालू असताना हे काम कसं होतंय. तिसरं म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर तुम्ही वृक्षतोड कर- करताय, त्याची कोणाकडनं तुम्ही परमिशन घेतली? इकडच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटकडनं परमिशन घेतली आहे का? हे इको सेन्सिटिव्ह झोन आहे, तर इको सेन्सिटिव्ह झोनच्या कमिटीकडनं तुम्ही परमिशन घेतली आहे का? जर परमिशन घेतली असेल तरी त्याच्यात किती वृक्ष तोडली जाणार आहेत, त्या वृक्षांचं काय केलं जाणार आहे, ह्याचीही माहिती कुठेही पुरवली गेली नाही आहे.
प्रचारासाठी उमेदवारांना शेवटचा रविवार मिळाला असल्यानं मिरवणुकांच्या माध्यमातून जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात आलं. राजकीय वातावरण तापलं असतानाच काल ठाण्यातील वर्तकनगर भागात महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या मिरवणुका दोन वेळा समोरासमोर आल्या. यावेळी जोरदार शक्तीप्रदर्शन आणि घोषणाबाजी झाल्यानं काही काळ वातावरण तंग झालं होतं. मात्र राडा होण्याआधीच पोलिसांनी मध्यस्थी केल्यानं पुढील अनर्थही टळला.
ठाण्यात महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के आणि महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार राजन विचारे यांच्या प्रचारासाठी काल सकाळपासूनच शहरात भव्य मिरवणुका काढण्यात आल्या. मात्र या प्रचार मिरवणुका एकदाच नव्हे तर दोन वेळा समोरासमोर आल्यानं तणाव निर्माण झाला. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नरेश म्हस्के यांची मिरवणूक लोकमान्य नगरवरून वर्तकनगर नाका येथे पोहोचली. त्याचवेळी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार खासदार राजन विचारे यांची रॅली वर्तकनगर पोलीस ठाण्याच्या दिशेकडून वर्तकनगर नाक्यावर आली. एकमेकांसमोर मिरवणुका येताच दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांकडून यावेळी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. घोषणाबाजीतच दोन्ही मिरवणुकांनी आपला पुढचा रस्ता धरला. परंतु भीमनगरला पुन्हा दोन्ही गट समोरासमोर आले. येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला हार घालण्यासाठी दोन्ही गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आले होते. यावेळीही त्यांनी घोषणाबाजी करत शक्तीप्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी सुदैवानं दोन्ही गटाचे उमेदवार हजर नव्हते, अन्यथा कार्यकर्त्यांच्या उत्साहाचं रूपांतर राडात होण्याची शक्यता होती. दरम्यान पोलिसांच्या मध्यस्थीमुळे मिरवणुकीत कोणताही अनुचित प्रकार घडला नसल्याची माहिती पोलिसांनी दिली. यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी मुद्दाच नसल्याचं मत मांडत ठाणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात येणाऱ्या परप्रांतीयांच्या लोंढ्याचा मुद्दा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कळवा येथील सभेत बोलताना मांडलाय. खासदार झाल्यावर हे प्रश्न संसदेत मांडा आणि लोंढे आवरा असा सल्लाही त्यांनी डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के या दोन्ही महायुतीच्या उमेदवारांना दिला आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातील शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के आणि कल्याण लोकसभेचे मतदारसंघातील शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काल कळवा येथे जाहीर सभा घेतली. आतापर्यंत आणीबाणी, बोफर्स, कांदा, बाबरी मस्जिद, विदेशी महिला, शायनिंग इंडिया अशा मुद्द्यांवर लोकसभेच्या निवडणुका झाल्या. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये मोदी आणि पुलवामा मुद्द्यांवर निवडणुका पार पडल्या. यंदा निवडणुकीत मुद्दाच नसल्यामुळे आई बहिणींचा उद्धार केला जात असल्याचं मतही राज ठाकरे यांनी यावेळी व्यक्त केलं. लोकसंख्येच्या आधारावर महापालिकांची निर्मिती केली जाते. ठाणे जिल्ह्यात बाहेरील राज्यातून येणाऱ्यांचं सर्वाधिक प्रमाण आहे. यामुळे राज्यातील एकट्या ठाणे जिल्ह्यात सात महापालिका आहेत, तर इतर जिल्ह्यात केवळ एकच महापालिका आहे. देशातील ठाणे हा एकमेव असा जिल्हा आहे की इथे परराज्यातून येणाऱ्या लोंढ्यांचं प्रमाण सर्वाधिक आहे. या जिल्ह्यामध्ये किती माणसं आली आणि किती माणसं येत आहेत याचा अंदाजच नाही. आधीच ठाणे जिल्ह्यातील सगळ्या महापालिका विस्कटलेल्या आहेत, त्यात लोंढे वाढत राहिले तर ते अजूनच विस्कटून जातील आणि मूळच्या माणसांच्या हाताला काहीही लागणार नाही, असंही त्यांनी सांगितलं.
जिल्ह्यांमध्ये लोंढा येण्याचं प्रमाण वाढतच राहिले तर कितीही निधी आणून काम केलं तरी ते पुरेसे पडणार नाही. त्यामुळे खासदार झाल्यावर हे प्रश्न संसदेत मांडा आणि लोंढे आवरा असा सल्लाही त्यांनी डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के या दोन्ही महायुतीच्या उमेदवारांना दिलाय. अनेक वर्ष महाराष्ट्रात राहणाऱ्या अमराठींना माणसांना आपला विरोध नाही, परंतु त्यांना फक्त एकच अट आहे, ती म्हणजे मराठी भाषा बोलता आली पाहिजे, असंही त्यांनी सांगितलं. राज्यात फोडाफोडीचं राजकारण शरद पवार यांनी सुरू केलं. शिवसेनेने आमचे सहा नगरसेवक खोके देऊन फोडले तेव्हा काहीच वाटलं नाही असा टाहो फोडत आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्यावर खालच्या भाषेत टीका करणाऱ्या सुषमा अंधारे यांना पक्षात घेऊन पद दिलं तेव्हा कुठे गेले तुमचं वडील प्रेम, अशी टीकाही त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे. मुंब्र्यात आत्तापर्यंत अतिरेक्यांना अटक करण्यात आलेल्या कारवाईचा पाढाही त्यांनी वाचला. देशविघातक शक्ती दूर करण्यासाठी विकासाबरोबरच सुरक्षा महत्त्वाची असल्याचंही त्यांनी सांगितलं. आनंद दिघे यांच्यासोबत आपली चांगली मैत्री होती. आपण ठाण्यात आल्यावर त्यांच्यासोबत शहरात फिरायचो. हे टुमदार शहर होतं. त्यावेळी ठाणे शहराला तलावांचं शहर म्हटलं जात होतं. हे तलाव बुजले आणि आता टँकरनं पाणीपुरवठा होत असल्याचंही त्यांनी सांगितलं. कळवा येथील नव्वद फूट रस्त्यावर मनसे प्रमुख राज ठाकरे यांची जाहीर सभा काल पार पडली. या सभेपूर्वी त्यांनी टेंभीनाका येथील आनंद आश्रमात भेट देऊन तिथे शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांच्या प्रतिमेला त्यांनी पुष्पहार अर्पण केला. शिवसेना सोडल्यानंतर त्यांनी पहिल्यांदाच आनंद आश्रमाला भेट दिली. इथे त्यांचे शिंदेच्या सेनेकडून जोरदार स्वागत करण्यात आलं. मुंबईत लोकलच्या सिग्नल यंत्रणेमध्ये झालेल्या बिघाडामुळे आज सकाळी कामाच्या ठिकाणी जाणाऱ्या चाकरमान्यांचे आणि विद्यार्थ्यांचे हाल झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. ठाण्याजवळ सिग्नल यंत्रणेत बिघाड झाल्याची माहिती मध्य रेल्वेनं ट्विटरवर दिली. या बिघाडामुळे कल्याण ते कुर्ला या दरम्यानच्या लोकल सेवेवर मोठा परिणाम झाला. कल्याणहून कुर्ल्याच्या दिशेनं जाणाऱ्या लोकल गाड्या तब्बल वीस मिनिटं उशिरानं धावत होत्या, तर काही स्थानकांवर रेल्वे खोळंबल्या होत्या. हा बिघाड लवकरात लवकर दुरुस्त करण्यासाठी प्रयत्न करण्यात येत असल्याचं मध्य रेल्वेकडून सांगण्यात आलं होतं. त्यानुसार सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटांनी बिघाड दुरुस्ती झाल्याची माहिती मध्य रेल्वेनं एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये दिली आहे. आज सकाळी नेहमीप्रमाणे आपल्या कामाच्या ठिकाणी जाण्यासाठी मोठ्या संख्येनं चाकरमानी मुंबईच्या दिशेनं निघाले होते. ठरल्याप्रमाणे त्यांनी नेहमीच्या वेळेची लोकल ट्रेनही पकडली, परंतु ठाण्याजवळ सिग्नल यंत्रणेत बिघाड झाल्यामुळे अनेक लोकल गाड्या ट्रॅकवर थांबून राहिल्या. या भागात अडकलेल्या लोकलमुळे आणि त्यामुळे पुढे असणाऱ्या लोकलही खोळंबल्या. परिणामी मुंबईकरांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला.
लोकसभेच्या निवडणुकीत वीस मे रोजी मतदारांनी मोठ्या प्रमाणावर मतदान करावं यासाठी ठाणे महानगरपालिका विविध उपक्रमांमधून जागृती करत आहे. याच उपक्रमात ठाणे महापालिकेच्या रामगणेश गडकरी रंगायतन आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे प्रत्येक प्रयोगाच्या आधी मतदान करण्याबद्दलचा संदेश दिला जातोय. त्यामुळे हजारो नाट्यरसिकांना मतदान करणं हे राष्ट्रीय कर्तव्य असल्याची जाणीव करून दिली जाते. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेल्या निर्देशानुसार अधिकाधिक नागरिकांपर्यंत मतदान करण्याचा संदेश महापालिकेच्या यंत्रणेमार्फत पोहोचवण्यात येत आहे. गडकरी रंगायतनची आसन क्षमता एक हजार प्रेक्षकांची आहे. तेथे दररोज किमान दोन नाटकांचे प्रयोग होतात. शनिवार आणि रविवारी हे प्रमाण तीन प्रयोगांपर्यंत जातं. तर घाणेकर नाट्यगृहाचे आसन क्षमता एक हजार शंभर प्रेक्षकांची आहे. येथे दररोज किमान एक प्रयोग होतो, तर शनिवार आणि रविवारी किमान दोन प्रयोग होतात. घाणेकर नाट्यगृहातील मिनी थिएटरमध्येही प्रयोग होतात. या प्रयोगांना येणाऱ्या हजारो रसिकांच्या माध्यमातून त्यांना आणि त्यांच्यामार्फत त्यांच्या कुटुंबियांपर्यंत मतदान करण्याचा संदेश पोहोचवण्यात येत आहे. जिल्हा निवडणूक कार्यालयाकडून आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान प्रक्रियेत मतदारांचा सहभाग वाढवण्यासाठी स्वीप अंतर्गत मतदार जागृतीकरिता विविध उपक्रम राबवले जात आहेत. या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेद्वारेही जाहिराती, बॅनर्स, सोशल मीडिया, आशा सेविका तसंच महापालिकेच्या विविध उपक्रमांअंतर्गत मतदान जनजागृती करण्यात येत आहे. महापालिकेने मतदान यंत्रांची प्रतिकृती असलेला मॅस्कॉटही तयार केलाय. त्याचबरोबर मिनी मॅरेथॉन आणि फ्लॅशमॉबच्या माध्यमातूनही मतदान जागृतीचा संदेश देण्यात आलाय.